आपल्या सर्वांना माहितीच आहे, काल विश्रामबाग येथे गोरगरीब लोकांचे खोके काढण्याचं काम अतिक्रम मोहीम महापालिकेकडून राबवण्यात आली. पण दुसरीकडे बघितलं तर महापालिकेचा भोंगळ कारभार दिसून येतो. स्वतः महापालिका दुसऱ्यांच्या खाजगी जागेवर अतिक्रमण करून कचरा डम्पिंग स्टेशन सुरू केलं निदर्शनास येतात. धामणी रोड सांगली येथे एका मालकी जागेवर व त्याचबरोबर निम्म्या रस्त्यावर महापालिका कचरा डेपो डम्पिंग स्टेशन सुरू करून तेथे घाणीचं साम्राज्य उभं केलं. त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर एक मोठे इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्याचबरोबर तेथे उषःकाल हॉस्पिटल देखील आहे. कचऱ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचा वावर वाढलेला असून ती कुत्री त्या स्कूलमध्ये जातात, तिथल्या लहान लहान चिमुकल्यांवर, मुलांवर चावा घेण्यासाठी हमला करतात. कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे रोगराई पसरतीय, स्कूलच्या विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलमधील येणाऱ्या रुग्णांचा देखील आरोग्याचा प्रश्न निर्माण होतात. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांवर कुत्रे हल्ले करतात. असं असताना महापालिका एका खाजगी मालकी जागेवर अतिक्रमण करून डम्पिंग स्टेशन सुरू ठेवलं तर आणि दुसरीकडे मात्र ढोंगीपणा करतायत की आम्ही सांगली अतिक्रमण मुक्त करतोय, स्वच्छ सांगली करतोय. आज आम आदमी पार्टीकडून त्या जागेची पाहणी केली असता लवकरात लवकर महापालिकेने जे अतिक्रमण केले आहे ते स्वतः महापालिकेने अतिक्रमण काढावे, ती जागा स्वच्छ करावी व लोकांचा जीवाचा खेळण्याचा जो प्रकार आहे तो बंद करावा, अन्यथा आम आदमी पार्टीकडून येणाऱ्या काही दिवसात तीव्र आंदोलन उभे करण्यात येईल. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सहसचिव वसीम मुल्ला, इम्रान पठाण, राजू माळी आदी उपस्थित होते.
मुल्ला, आम आदमी पार्टी सचिव, महाराष्ट्र. आपल्या सर्वांना माहिती आहे, काल महापालिकेनं विश्रामबाग येथे गोरगरीब लोकांचे अतिक्रम खोके काढून अतिक्रम ची मोहीम राबवली. पण महापालिकेचा भोंगळ कारभार इथे दिसून येतो आहे. म्हणजे एका ठिकाणी एकीकडे महापालिका असं दाखवण्याचा प्रयत्न करते की बाबा आम्ही सांगली शहराचे अतिक्रम काढतोय, सांगली स्वच्छ सांगली करतोय, सांगली अतिक्रम मुक्त करतोय. पण दुसऱ्या ठिकाणी जर आपण इथं बघितला तर इथं धामणीमध्ये भर रस्त्यावर लोकांच्या प्लॉटमध्ये स्वतः महापालिकेने अतिक्रमण करून कचरा डम्पिंग स्टेशन चालू केलेलं आहे. आता इथं हे रोड आहे, ह्या रस्त्याला लागून हे लोकांचे प्लॉट आहेत, हे मालकी प्लॉट आहेत. या मालकी प्लॉटमध्ये महापालिकेनं कंटेनर आणून महापालिकेची गाड्या इथं येऊन सगळे डम्पिंग स्टेशन चालू झालेलं आहे. इथं जवळपास 50-100 मीटरच्या अंतरावर एक मोठी इंग्लिश मिडियम स्कूल आहे. त्याचबरोबर एक मोठं हॉस्पिटल आहे, उषःकाल हॉस्पिटल. आणि इथं हे जे डेपो चालू केले, कचरा डेपो, त्यामुळे इथे वारंवार कुत्र्याचं साम्राज्य वाढलेलं आहे. कुत्रे इथे जे कुत्रे आहेत जे बाबा कचऱ्यामध्ये खाणं उडवण्यासाठी येतात, ते कुत्रे थोड्या वेळानंतर स्कूलमध्ये घुसतात, शाळेत घुसतात, त्या हॉस्पिटलच्या कंपाऊंडमध्ये घुसतात. त्याचबरोबर शाळेच्या ग्राउंडमध्ये घुसून लहान लहान चिमुकल्या मुलांच्या अंगावर जाण्याचा, चावायचा प्रयत्न करतायत. आणि महापालिका ह्याच्यावर पूर्ण दुर्लक्ष करते आणि स्वतः अतिक्रमण करते लोकांच्या जागेवर.
इथं बघितलं तर तुम्ही पूर्ण घाणेरडे साम्राज्य, एवढं दुर्गंधी पसरलेली आहे की इथनं येण्या जाणाऱ्या लोकांना जाणं येणं मुश्किल झालं आहे. आणि हे जर अशी दुर्गंधीचं वास जर त्या हॉस्पिटलच्या पेशंटला गेलं तर हॉस्पिटलचे पेशंट कव्हर होणार की ते परत आजारी पडणार, हा प्रश्न. ह्या दुर्गंधीमुळं, ह्या म्हणजे घाणीच्या ढासांमुळं, ह्याच्यामुळं आज इथले जवळजवळ 700-800 विद्यार्थी जे आहेत ते शाळेत शिकणारे, त्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या विद्यार्थ्यांना कुत्र्या चांगला अंगावर मागायला लागलेत. तरी देखील महापालिका बिनधास्तपणे या लोकांच्या प्रायव्हेट जागेवर अतिक्रमण करून मनमानी कारभार करत आहे आणि दुसरीकडे दाखवत आहे की आम्ही अतिक्रमण करतोय. आणि लोकांच्या गोरगरिबांच्या तुम्ही पोटावर पाय आणताय, ठीक आहे, अतिक्रमण मुक्त करताय, ठीक आहे, पण तुम्ही स्वतः अतिक्रमण करताय, तुम्ही स्वतः लोकांच्या जीवाची खेळताय, त्याला कोण जबाबदार? त्याला पूर्ण पुणे महापालिका जबाबदार आहे. आणि लवकरात लवकर हे अतिक्रमण जे महापालिकेने स्वतः केलेलं आहे ते महापालिका स्वतः येऊन अतिक्रमण काढावं, हे पूर्ण परिसर स्वच्छ करावा आणि इथलं सगळं घाणी साम्राज्य आणि यांचं जे डम्पिंग स्टेशन आहे ते बंद करावं, नाहीतर येणाऱ्या कालामध्ये आम आदमी पार्टीकडून आम्ही तीव्र आंदोलन करू.